माझं कठोर आमरण उपोषण सुरू आहे एका बाजूला मराठा समाजाच्या मागण्या मान्य करण्यासाठी बैठका घेऊ अशी चर्चा सरकारकडून सुरू आहे मात्र अशा चर्चा करून सरकारकडून गोड बोलून माझा काटा काढण्याचा डाव आहे असा अंदाज दिसतो असा गंभीर आरोप म्हणून जरांगे पाटील यांनी केला आहे जरांगे यांनी आज अंतरवली सराठीमध्ये पत्रकार परिषद घेतली या पत्रकार परिषदेत त्यांनी हा आरोप केला आहे सरकारकडून माझ्या आंदोलनाची दखल घेतली जात नसून केवळ मला खेळवणं सुरू आहे जर या आंदोलनाची दखल सरकारनं घेतली नाही तर मराठे यांना चांगला वचका दाखवतील असा इशाराही जरांगे यांनी दिलाय दरम्यान जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस असून डॉक्टरांच्या सल्ल्यानंतरही त्यांनी उपचार घेण्यास नकार दिला आहे मराठा आरक्षणाबाबत छगन भुजबळ यांनी केलेल्या वक्तव्याचाही जरांगी यांनी समाचार घेतला आहे चौथा दिवस आहे जी माहिती मिळते ती आज सरकार पातळीवर एक दोघे जण येऊन तुम्हाला भेटणार आहेत असं कळलं प्रत्यक्ष काही या दोन तीन दिवसांमध्ये आतापर्यंत काही संवाद का किंवा पातळीवर कोणाशी संपर्क नाही परवा दिवशी दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या वेळेस तिन्ही पक्षाचे नेते मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री चर्चा केली होती आपण निर्णय घेऊन चर्चा करणार आहोत काही काल चर्चा झाली दिसत नाही कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्धापन दिन होता त्यावर काही दिल्लीत होते काही पक्षाच्या नेत्यांचे बैठका होत्या त्यावर चर्चा झाली नाही असं दिसतं आहे आता इकडे नोकोशन कठोर चालू आहे बैठा का घेऊ निर्णय काढू दाटामोटी बिडी लावत असते मराठ्याला गोड बोलून ताटा काढायचं काम करत असते ना एखादी ससा अंदाज दिसतोय मग एक म्हणायचं आम्ही तातडीनं मार्ग काढतो आणि इकडं कठोर आमरून आहे तातडीनं मार्ग काढून काढतो म्हणायचं पाच पाच दिवस होऊ द्यायचे म्हणजे याला डाव सुद्धा असू शकतो असं वाटत शक्य अशी वाटते अंदाज आहे त्या जर मराठ्याची माया असते चार चार दिवस उगूच दिले नसते त्याने आरक्षण दिलं आहे ते टिकणार आहे विनाकारण वाद वाढू नये तू मग सांगू मला आम्हाला कळत मागच्या वेळेला म्हणाले की मराठा आरक्षणामुळे आम्ही पडलो नाही आणि तसं समजून पण नका थोड थांब एकीकडे सांगायचं की चर्चा करतोय दुसरीकडे अशा पद्धतीनं भूमिका मांडायची तर हे केवळ तुम्हाला फेरवण्याचं चालू आहे का वाटत मागच्या वेळेला तुम्ही उत्पोषण केलं होतं त्याला सुद्धा चार पाच सात दिवस झाले होते मात्र सरकारनं कोणतीही दखल घेतली नव्हती तसा प्रकार दाखवते वैद्यकीय पथकाकडून कालपर्यंत तपासणी करण्यात आलेली होती आता या क्षणला तपासणी केल्यानंतर आहेत तज्ज्ञ डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की आता तुमची तब्येत चौथ्या दिवशी ढासळत चालली आहे त्यामुळे तुम्हाला किमान सलाईन किंवा इतर गोष्टी द्यावे लागतील हा डॉक्टर म्हणलं काहीतरी ऐंशी बीपी काहीतरी म्हणलं मला नाही कळालं ते काय ते कमी का झालं उपचार घ्यावा लागते सलाईन मी नाही घेणार मागच्या सारखी तुमची भूमिका ठाम आहे की उपचार घेणार नाही घेणार लोकसभेच्या निवडणुका झाल्या मंत्री वाटपही झाली विधानसभेच्या निवडणुकीकडे नाही पक्षावर दादा वेगवेगळे आमदार जे आहेत ते आता हळूहळू पाठिंबा देण्याचे पत्र जे आहे ते देताना आपल्याला बघायला मिळत आहे थँक्यू थँक्यू काळजी लोकप्रेमध्ये लोकनायक न्यूज